उघडा.
Hello hello hello. Om Shanti Shanti Shanti. राजा भीमक रुक्मिणी सनेरी देखो नि चिंता करी, ही कन्या सगुणावरान पवरा कवनाची व्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पो म्हणे, रुक्मा पुत्र वडील त्याची भूषण. सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सुमूर्ते सावधान.
अहो, नवरी मुलगीला लगेच घेऊन या, असं का वेळ करायलाय? ते फोटो बिटो नंतर बघूया का? मुहूर्त गेला. हे नमन संध्याकाळी वरातीमध्ये किती नाचाय तेवढं नाचा, परंतु आता लवकर या. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्यात या गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम सावधान सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधानम.
हॅलो. बालाकार परस्परे गडगडा घालो निगो पांगना गाती नाचती बाती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजवले गोऱ्या शशांकानन त्याची क्रीडत कृष्णजी मधुवनी कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सुमूर्ते सा.